पण तीन ते चार लोक असे त्रस्त पाहिले ज्यांना मॅनेजरच्या प्रेशरमुळे काम करावं लागत आहे. पस्तीस एल एम आर आहेत आपल्याकडे, आज फक्त दहाच आहेत. एल एम आर वर लक्ष ठेवा, कोणाला कामाचं प्रेशर आहे का. ज्या कोणाला कामाचं प्रेशर असेल, ज्याच्या साहेबाला खूप त्रास असेल, त्याच्या साहेबाचा नाव नंबर आम्हाला द्या. सगळ्यांच्या कानातला मळ आपण आज भरकन काढून टाकू. आपल्याला फ्री हँड.
हा मोर्चा आज वैद्यकीय प्रतिनिधींचा जो आम्ही काढला आहे Maharashtra राज्यामध्ये, पूर्ण राज्यभर नाही तर पूर्ण देशात हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या अशा आहे की एकोणीसशे शहात्तरचा जो विक्री संवर्धन कायदा आहे तो मोदी गव्हर्नमेंटनी मोडून चार लेबर कोड नवीन आणलेले आहे आणि ते लागू करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर ते लागू झाल्यानंतर आमचे सगळे कामगार हक्क चालले जातील, त्यासाठी आमचा हा लढा सुरू आहे आणि त्यासाठी आम्ही याच्याबद्दल निषेध करतो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे औषधीवर औषधीच्या किमती भरमसाठ वाढलेल्या आहे त्या औषधीच्या किमती गव्हर्नमेंटनी कमी करायला पाहिजे आणि जी एस टी जो लावलेला आहे वैद्यकीय उप उपकरणांवर आणि मेडिसिनवर तो लवकरात लवकर कमी करायला पाहिजे, ज्याच्याने जनतेला फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या फार्मा कंपन्या आहेत त्या एम आर लोकांचं शोषण करत आहेत, त्यांना दाबदूब करून त्यांच्याकडनं काम करून घेत आहेत, सॅलरी देत नाही, त्यांचे एक्सपेन्स होल्ड करतात आणि ह्या जो अन्याय एम आर लोकांवर सुरू आहे त्याच्यावर सर्वेलन्स सुरू आहे, त्यांच्यावर वॉच करणं सुरू आहे इलेक्ट्रॉनिक मीडियम थ्रू, हा पण बंद झाला पाहिजे अशी आमची खूप मागणी आहे. त्याच्यानंतर आमचे जे कामाचे तास आहे ते पण गव्हर्नमेंटनी ठरवून द्यायला पाहिजे. आता जे नोटिफिकेशन निघालं आहे Maharashtra त ते पूर्ण आठ तासांचं नाही आहे, तर प्रॉपर आठ तासांचं नोटिफिकेशन Maharashtra गव्हर्नमेंटनी कामगार लोकांना द्यायला पाहिजे अशी आमची मुख्य मागणी आहे या संपामध्ये.